एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या प्रश्नावर तोडगा काढण्यात सरकारला यश आल्याचं पाहायला मिळत आहे. एसटी कर्मचाऱ्यांचं उर्वरित चव्वेचाळीस टक्के वेतन मंगळवारपर्यंत मिळणार असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने तोडगा काढण्यात यश आल्याचं दिसतंय. तर एसटी कर्मचारी संघटनांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकारकडून हा तोडगा काढला गेलाय. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, यापूर्वी सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. आता आंदोलनाचा इशारा दिला असला तरी सुद्धा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने या प्रश्नावर तोडगा निघत असल्याचं पाहायला मिळतंय. कधीपासून याची अंमलबजावणी होणार आहे, प्रक्रिया कशी असेल?
श्रद्धा, एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित जो चव्वेचाळीस टक्के पगार आहे तो येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. वित्त सचिवांशी चर्चा चर्चेअंती एसटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन जे आहे ते लवकरच दिलं जाणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर एसटी कर्मचाऱ्यांचा एप्रिल महिन्याचा जो छप्पन्न टक्के वेतन मिळाल्याचं वृत्त आलं आणि त्यानंतर सांगोला तालुक्याच्या दौऱ्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी काही एसटी कर्मचाऱ्यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि लवकरच त्यांचं उर्वरित वेतन जे आहे ते सुद्धा देण्याची मागणी या एसटी कर्मचाऱ्यांनी केली. त्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना या सगळ्या संदर्भातला शब्द दिला आणि तत्काळ जे आहे ते याची दखल घेतली आणि वित्त सचिवांशी राज्याच्या चर्चा केली आणि एसटी कर्मचाऱ्यांचं या महिन्याचं उर्वरित जे चव्वेचाळीस टक्के वेतन आहे ते येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, मात्र आता त्यांना दिलासा मिळाला आहे आणि या कपातीचं संकट जे आहे किंवा या जे कमी वेतन मिळालं आहे त्याचं जे संकट होतं त्याला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा करून जी आहे ती मदत केलेली आपल्याला पाहायला मिळते. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे. प्रति परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा कर्मचाऱ्यांना अशी ग्वाही दिलेली होती आणि त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना हा मोठा दिलासाच म्हणावा लागेल. धनंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.